कथेचे नाव लढाई अजून संपली नाही. लेखक विलास फडके. श्रोते हो, कथामंजिरी चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अशाच विविध भावरसांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे अगदी नवीन कथा अपलोड झाली की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर ऐकूया कथा लढाई अजून संपली नाही. लेखक विलास फडके. दादा, तुम्ही त्या बंडू भंडारीला उमेदवारी देताय? रूपाने आपल्या वडिलांना रामभाऊंना विचारलं. हो, का? तो काय लायकीचा आहे हे ठाऊक असूनही? रूपाने दुसरा प्रश्न केला. बंडू भंडारी हा त्या भागातला तालुक्यातला कुविख्यात गुंड होता. सुपारी घेऊन मारामाऱ्या करणं, प्रसंगी मुर्दे पाडणं हा त्याचा धंदा. गावातल्या दुकानदारांना आपल्या तालावर नाचवत धमक्या देऊन तो खंडणी वसूल करी. पण कुणीही व्यापारी तक्रार करण्यास धजावत नव्हता. पोलिसांकडे चौकशी केल्यास कोणी आमच्याकडे तक्रारच करत नाही तर आम्ही काय करणार, अशी सबब ऐकायला मिळे. अखेर एका व्यापाऱ्याने धाडस करून तक्रार नोंदवली तेव्हा मात्र पोलिसांनी खरोखरच बंड्याची भर बाजारपेठेतून धुलाई करत नेऊन त्याला कोठडीत डांबलं. पण राजकीय वरदहस्त आणि केवळ धंदा बघणारे वकील यांच्यामुळे तो जामिनावर सुटला आणि छाती पुढे काढून रुबाबात फिरू लागला. रूपाने माहीत असलेला हा सारा इतिहास रामभाऊंना ऐकवला आणि पुन्हा एकदा आपला पहिला प्रश्न विचारला. रामभाऊ राष्ट्रभक्तीचा ठेका घेतलेल्या एका संघटनेचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांच्या तोंडून नेहमी राष्ट्रभक्ती, संस्कृती, तत्वनिष्ठा वगैरे शब्द बाहेर पडत. ते आपल्या प्रश्नाला काय उत्तर देणार याविषयी रूपाला मोठी उत्सुकता होती. हे बघ बेटा, रामभाऊ म्हणाले, यावेळी येन केन प्रकारेण सत्ता ताब्यात घेणं हे आमचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे तत्वांना थोडीफार मुरड घालावीच लागते. पण म्हणून हे टोक गाठायचं? रूपाने विचारलं. धनदांडग्यांकडून थैल्या घेऊन त्यांच्या पापांवर पांघरून घालतच असता, आता गुंडांना आपले पुढारी बनवता. धन्य आहे तुमची आणि तुमच्या संघटनेची दादा. रूपा कोपरापासून हात जोडून म्हणाली. आतापर्यंत त्या भागात दोनच पक्षात चुरस असे. एक तर सत्तारूढ पक्ष आणि शेतकरी कामगारांचा टिळा लावलेला विरोधी पक्ष. सत्तारूढ पक्ष अभ्यासू आणि निष्ठावान कार्यकर्त्यांना वगळून धंदेवाल्यांना उमेदवारी देऊ लागला होता, तर विरोधी पक्षाने ती जहागिरी जमीनदार बापलेकांना बहाल करून टाकली होती. आतापर्यंत सगळ्याच निवडणुकांमध्ये याच दोन पक्षांचे उमेदवार आलटून पालटून निवडून यायचे. यावेळी प्रथमच स्वयंघोषित राष्ट्रभक्तांच्या संघटनेने निवडणुकांच्या राजकारणात उडी मारण्याचा निर्णय घेतला होता.
देशात काही ठिकाणी सत्ता काबीज केल्यामुळे सगळ्यांच्याच दंडातल्या बेडकुळ्या उड्या मारू लागल्या होत्या. हा मतदारसंघही त्याला अपवाद नव्हता. दादा, आत्तापर्यंत निवडून आलेल्या लोकांनी आणि त्यांच्या पक्षांनी काय दिवे लावले ते सगळ्या जगाला माहिती आहे. म्हणून लोकांनी तुमच्याकडून थोडीफार अपेक्षा ठेवली होती, पण तुम्हीही त्याच पातळीवर घसरलात. तुमच्याकडे अभ्यासू, तत्वनिष्ठ, निस्वार्थी, कष्टाळू माणसांची काय कमतरता आहे म्हणून तुम्ही या बंड्याला निवडलत? रूपाने विचारलं. हे बघ, तू म्हणतेस ते खरंय. आमच्याकडे अभ्यासू, तत्वनिष्ठ, कष्टाळू, निस्वार्थी माणसांची काही कमतरता नाही. अगं पण आज निवडून येण्यासाठी तेवढंच पुरेसं नाही ना. त्याकरता पैसा लागतो, पाठीशी कशी का होईना शेकडो माणसं लागतात. हे कुठून आणायचं? रामभाऊनी प्रश्न केला. अहो पण म्हणून हा बंड्या? आता रूपाच्या केवळ कपाळावर आठ्या नव्हत्या, तर सारा चेहराच संतापाने लाल झाला होता. हो, तो पार्टीला थैल्या द्यायला तयार आहे. त्याच्या दहशतीमुळे का होईना शेकडो माणसं त्याच्यासाठी काम करायला तयार आहेत आणि आमच्या संघटनेला या दोन्ही गोष्टींची गरज आहे. रामभाऊंचा बचाव. आणि त्यांनी पैसा आणि माणसांच्या जोरावर संघटना ताब्यात घेण्याचं ठरवलं तर? रूपाने प्रश्न केला. ते पुढचं पुढे बघू, सध्या आम्हाला सत्तेवर येणं गरजेचं आहे, रामभाऊ म्हणाले. ठीक आहे, मग मलाही माझा स्वतंत्रपणे विचार केला पाहिजे, रूपा म्हणाली. काय करणार आहेस तू? रामभाऊनी काळजीच्या सुरात विचारलं. ते निवडणुकीच्या वेळी दिसेलच, रूपाने उत्तर दिलं आणि ताड ताड पावलं टाकत आपल्या खोलीत निघून गेली. थोडा वेळ शांतपणे बसून विचार केल्यावर रूपाने गावातल्या काही जणांना फोन केले. त्यात आदिवासींसाठी काम करणाऱ्या संस्थेचे अध्यक्ष, शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकर्ते, कामगार संघटनांचे कार्यकर्ते, महिला मंडळ, स्वातंत्र्य सैनिक, वेगवेगळ्या समाजातले नेते इत्यादी मंडळींचा समावेश होता. सर्वांशी आपल्या विचारांवर प्राथमिक चर्चा करून सभा घेण्यासाठी जास्तीत जास्त लोकांच्या सोयीची तारीख आणि वेळ ठरवली. सुदैवाने सामाजिक बांधिलकीचं भान ठेवणाऱ्या एका संस्थेच्या अध्यक्षांनी सभेसाठी आपल्या संस्थेचा हॉल देण्याचंही कबूल केलं. नियोजित दिवशी ठरलेल्या वेळी एक एक व्यक्ती सभास्थानी येऊ लागली. सगळेजण नाही, पण बरेचसे लोक आले आणि सभा सुरू झाली. सगळ्यांच्याच मनात आदरस्थान असलेल्या एका ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांना अध्यक्षस्थान दिलं. रूपाने सभेची उद्दिष्ट आणि आपल्या मनातले विचार बोलून प्रास्ताविक केलं आणि सभेला रीतसर सुरुवात झाली. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपली स्वप्न आणि विद्यमान परिस्थितीबद्दल वाटणारी खंत व्यक्त केली. आदिवासी आणि कामगार वर्गातल्या स्त्रियांनी तथाकथित उच्चभ्रू वर्गाच्या वागणुकीतल्या दुटप्पीपणाबद्दल आपला संताप कडक शब्दात व्यक्त केला.
कामगार नेत्यांनी सरकारच्या कामगार आणि शोषित वर्गविरोधी धोरणांविषयी आपले विचार मांडले. विविध जाती धर्मांच्या प्रतिनिधींनी आपल्याला कशी हीन दर्जाची वागणूक मिळते, कायम संशयित नजरेने बघितलं जातं, याविषयी खंत व्यक्त केली. एकूणच सद्यस्थितीत बदल होणं आवश्यक आहे आणि विद्यमान पक्ष किंवा संघटनांपैकी कुणीही त्यासाठी तयार होणार नाही या मुद्द्यावर सर्वांचे एकमत झालं. आता प्रश्न होता निवडणूक लढवण्याचा आणि त्याकरता लायक उमेदवार निवडण्याचा. विद्यमान पक्षांपैकी कुणाच्याही पदराशी गाठ न मारता आणि कोणत्याही पक्षाचं लेबल न लावता निवडणूक लढवणं आणि होतील त्या परिणामांचा स्वीकार करण्यासाठी तयार राहण्याच्या मुद्द्यांवर सर्वांचं एकमत झालं. आपला उमेदवार कोण असावा या मुद्द्यावर ज्येष्ठांपासून तरुणांपर्यंत बऱ्याच जणांची नावे सुचवली जाऊन त्यांचे गुण, अवगुण, फायदे, तोटे यावर सविस्तर चर्चा झाली. अखेर रघुवीर बावडेकर या तरुणाच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आलं. हा धडपड्या तरुण काही जणांचा फार लाडका होता, तर काही जणांच्या मते ओवाळून टाकण्याच्या लायकीचा होता. शिक्षण कमी होतं, पण बुद्धीने तल्लख होता. कुणालाही मदत करण्यात, संकटप्रसंगी धावून जाण्यात तो नेहमीच पुढे असे. अशा प्रसंगी पक्ष, पंथ, जात, धर्म सर्व गोष्टींकडे तो दुर्लक्ष करत असे. मुख्य म्हणजे या उचापतींमधून त्याला काही साधायचं नसे. त्याच्या हाकेसरशी कितीतरी तरुण धावून येत असत. गरजेच्या वेळी त्याचा वापर करून नंतर त्याला दूर ढकलणारेही अनेक जण होते, पण त्यांच्याकडे तो दुर्लक्ष करीत असे. नाव ठेवण्यासारखा एकही दुर्गुण त्याच्या अंगी नाही या मुद्द्यांवर सर्वांचं एकमत झालं आणि हाच आपला उमेदवार हे निश्चित करण्यात आलं. रघुवीरचं नाव जाहीर होताच सर्वत्र हलकल्लोळ उडाला. याचं डिपॉझिट जाणार या मुद्द्यावर पैजा लागल्या. ही मंडळी आग्या वेताळ आणि त्याच्या भोवती जमलेली भूतावळ आहे अशीही संभावना करण्यात आली. काही जण त्यांची दखल घेण्यासच तयार नव्हते. या सर्वांमागे आपली रूपा आहे हे समजताच रामभाऊंचा तिळपापड झाला. त्यांनी रूपाची चांगली खरडपट्टी काढलीच. वर ही थेरं करायची असतील तर ह्या घरात तुला स्थान नाही, या घरात तुला स्थान नाही असं ठणकावून सांगितलं. रूपाने मनोमन त्यासाठी तयारी ठेवलीच होती. तिने आपले आवश्यक ते कपडे आणि चीज वस्तू घेतल्या आणि थेट वसुधा पाटोळेच्या आदिवासी आश्रमात दाखल झाली. सर्वसामान्यांमध्ये मिसळल्यानंतर तिला त्यांच्या समस्या आणि वेदनांची तीव्रतेने जाणीव झाली. व्यासपीठावरून त्या पोटतिडकीने मांडण्यास तिने सुरुवात केली. सत्तारूढ आणि विरोधी पक्षांनी या समाजाला वापरून घेतलं, पण त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत, हे ती प्रभावी शब्दात मांडू लागली.
आतापर्यंत चार भिंतींच्या आत कोंडल्या गेलेल्या रूपाला झालेल्या नवीन जाणीवेमुळे तिच्या व्यक्तिमत्वाला नवीनच झळाळी मिळाली. तिचे शब्द लोकांच्या मनाला भिडत होते. त्यांचा खरेपणा आणि त्यातली तळमळ याविषयी खात्री होत होती. जिथे जाईल तिथे तिचं मोकळेपणाने स्वागत होत होतं. इतके दिवस आपण ह्यापासून अलिप्त कसे राहू शकलो याचंच तिला नवल वाटत होतं. सत्तारूढ, विरोधी आणि नवीन राष्ट्रसेवा पक्षांनी ह्या नव्या त्यांच्या मते उपटसुंभ मंडळींविरुद्ध पराकोटीचा अपप्रचार सुरू केला. त्यांचं दारिद्र्य, अशिक्षितपणा इत्यादींवर कडाडून टीका केली जाऊ लागली. मात्र या गोष्टींसाठी आपणही जबाबदार आहोत याविषयी किंचितही खंत व्यक्त केली जात नव्हती. धनदांडग्यांकडून मिळालेल्या थैल्या, भाडोत्री गुंड, सत्तेच्या लोभाने इकडून तिकडे उड्या मारणारे मानवी बेडूक यांचा पुरेपूर वापर केला जात होता. या उलट रूपाच्या पक्षाकडे पैसा नव्हता की पोसलेले गुंड नव्हते, पण प्रत्येक गोष्टीचं आव्हान स्वीकारण्यास सारे स्त्री पुरुष कार्यकर्ते तयार होते. एवढंच नाही तर प्रत्येक प्रसंगाला धडाडीने सामोरे जात होते. अखेर मतदान होऊन निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला. आता सर्वांना उत्सुकता होती निकालाची. मतमोजणीच्या दिवशी केंद्राबाहेर एकच गर्दी उसळली होती. सगळ्याच पक्षांची पारडी खालीवर होत होती. दुपारच्या सुमाराला आलटून पालटून सत्तेवर असणारे दोन्ही पक्ष तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर फेकले गेले होते. आता खरी चुरस राष्ट्रसेवा आणि रूपाच्या नवीन आशा या पक्षातच असल्याचं स्पष्ट झालं. अखेर निकाल जाहीर झाले. रूपाच्या पक्षाचा केवळ पाचशे त्र्याहत्तर मतांनी पराभव झाला होता. सगळ्या स्त्री पुरुषांचे चेहरे काळवंडले. काहींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. विजयी पक्षाच्या गोटात फटाक्यांच्या कडकडाटात गुलालाची उधळण सुरू झाली. बस बस झालं हे निवडणुकांचं राजकारण. नुसतं कामच करत होतो तेच बरं होतं. हताश झालेल्या रघुवीरनी उद्गार काढले. अरे, ही तर केवळ सुरुवात आहे. आपण निवडणूक हरलो आहोत, पण लढाई अजून संपलेली नाही. आपण जिंकू शकतो हा विश्वास या मतदानाने मिळवून दिलाय. आपल्या समोरचे चेहरे बघ, त्यांची आशा उमेद कायम आहे. तिला बळ देणं ही आपली जबाबदारी आहे. तुला जुन्या कुंकू सिनेमातलं गाणं आठवतं? मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवावी कुणाची. बोला मंडळी, श्रमशक्तीचा विजय असो, श्रमशक्तीचा विजय असो. समोरच्या गर्दीतून गगनभेदी गर्जना उठल्या. महाभारताचं नवीन पर्व सुरू झालं होतं.